माझ्या व्यवसायाचे ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्याच्या दिशेने काम करत आहे. माझ्या व्यवसायाचे ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्याच्या दिशेने काम करत आहे. माझा व्यवसाय माझ्या स्वप्नांना साकार करण्याचे एक साधन आहे. माझा व्यवसाय माझ्या स्वप्नांना साकार करण्याचे एक साधन आहे. माझ्या व्यवसायात सकारात्मकता आणि ऊर्जा प्रवाहित होते. माझ्या व्यवसायात सकारात्मकता आणि ऊर्जा प्रवाहित होते. माझा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत आहे आणि प्रगती करत आहे. माझा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत आहे आणि प्रगती करत आहे. माझा व्यवसाय चांगल्या पर्यावरणासाठी आणि समाजासाठी योगदान देतो. माझा व्यवसाय चांगल्या पर्यावरणासाठी आणि समाजासाठी योगदान देतो. मी माझ्या व्यवसायासाठी योग्य टीम तयार करते. मी माझ्या व्यवसायासाठी योग्य टीम तयार करते. मी माझ्या व्यवसायात योग्य निर्णय घेते. मी माझ्या व्यवसायात योग्य निर्णय घेते. माझे ग्राहक माझ्या व्यवसायावर विश्वास ठेवतात आणि समाधानी आहेत. माझे ग्राहक माझ्या व्यवसायावर विश्वास ठेवतात आणि ते समाधानी आहेत. माझा व्यवसाय नेहमी योग्य संधींना आकर्षित करतो. माझा व्यवसाय नेहमी योग्य संधींना आकर्षित करतो. माझे निर्णय आणि माझी मेहनत माझ्या व्यवसायाला उच्च शिखरांवर नेतात. माझे निर्णय आणि माझी मेहनत माझ्या व्यवसायाला उच्च शिखरांवर नेतात. मी माझ्या व्यवसायात अनेक आव्हानांचा सामना करते आणि त्यातून शिकते. मी माझ्या व्यवसायात अनेक आव्हानांचा सामना करते आणि त्यातून शिकते. माझे काम आणि सेवा लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतात. माझे काम आणि सेवा लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतात. माझा व्यवसाय नवीन कल्पना आणि संधींसाठी नेहमी खुला आहे. माझा व्यवसाय नवीन कल्पना आणि संधींसाठी नेहमी खुला आहे. मी माझ्या प्रतिस्पर्ध्यांपासून प्रेरणा घेते आणि नव्या गोष्टी निर्माण करते. मी माझ्या प्रतिस्पर्ध्यांपासून प्रेरणा घेते आणि नव्या गोष्टी निर्माण करते. मी माझ्या व्यवसायातील आर्थिक भरभराट आणि समाधान अनुभवत आहे. मी माझ्या व्यवसायातील आर्थिक भरभराट आणि समाधान अनुभवत आहे.